नमस्कार.
नमस्कार.
नातवाला घेऊन आलाय?
आलाय ना तू मागणं.
नाताला पण तेवढाच नात आहे ना, बघतोय मी. काय म्हणला तुम्हाला अड्ड्यात आलाय?
तो असा आसाड बी आसाड बिसाड वाजवायला त्याला काय ते.
होय का?
हो.
नाना काय सांगाल, आज नियोजन कसं झालं होतं त्याच्यावर? पळल्या गाडी आहे ना याच्या आधी?
त्याच्यावर झालं तर एक मला वाटतं चार पाच सात दिवस झालं नियोजन झालं आमचं.
हा, त्याच्यावर पळायचं.
दादानी उदय दादानी फोन केल्यावर हे काय वैभव शेटला फोन केला की त्याने सांगितलं बैल येतो आम्ही घेऊन तुम्ही आता.
तर तुमच्या डोक्यात बी होतंच का त्याच्यावर पळवायची गाडी आपल्याला?
हो, गाडी चांगली पळाली.
गाडी कशी पळाली? सेमीला कडून आला होता ना, काय म्हणला तुम्ही?
सीमेने आमचा जिथं कडन काढला तिथंच आमचा फायनल झाला.
का हो असं
बैल आमचा अजून कडन पळत नव्हता.
ते दोन ट्राय केला होता ना दोन तिथं?
हा, बैला दाबून लावायचा, पण त्यानं आता मनावर घेतले आपलं कडन पळायला लागते आपल्याला.
नाही, चांगलं झालं की आहे ना सर कडून.
हो.
मला वाटतं सरांनंतर बिनजोडला नाही ना परत पळवलं बैल आपण?
नाही,
म्हणजे आता पळवणार का नाही?
बिंजोला पळणार.
मुंबईला पण जाणार बैल आपला परत?
हो, जाणार.
आता राहुल दादा कधी भेटायला भेटायला
येते ते, येते मॅडमची गाडी घेऊन जाते ते. नाशिकला आले तर फोन येतो मला.
सरांनंतर पण बरेच ओणी उपासत असेल आहे ना?
हा
तुम्ही एका मुलाखतीत म्हणला होता सरांची थरावल्यावर सर्जा अजून उभा राहतो ना?
हो, राहतो.
सरांना त्याचं नातच वेगळं होतं आहे ना सर?
हो.
अं, काय सांगाल अजून कशी कशी नियोजन राहतील किंवा सरांच्या आता चालूच गुलाल कुठं कुठे आहे, नाना आता?
हा, तसं नाही सांगता यायचं कुठं कुठं झालं, बरेच ठिकाण झाले.
बरंच आहे ते पण आहे ना, चालू सीझनला बराच पडतोय आहे ना.
हा, चालू. त्यानं सरांचं झाल्यापासून एक दोन ते तीन मैदान त्याची फेरी गेली असतील, नाही तसं प्रत्येक मैदान बोलायला आहे.
सरांना झाल्यावर त्याला पण जरा ऐकणं जाणवलं असणार की सर अजिबात येत नाहीत म्हणले.
जाणार त्याला. हो हो.
अं, बाकी आता कुठली कुठली घेतली? ते छोटा सर्जा घेतला त्याच्याबद्दल काय सांगाल नाना, कसं बघून घेतलं?
नाही, ते आपल्याला तसंच दिले, गिफ्ट दिले.
गिफ्ट आलं का कुणाकडून?
तो शिवाजी ह्याचा आहे, म्हणजे गाड्यात आणतो ते बी. ते एकूण एक पहिली दोन तीन वासरं आणली होती. ते वासरं माझे एक म्हणजे बाद झाली वासरं, म्हणून त्यांना ती वासरं तसंच दिली आणून.
त्या बदल्यात का?
हा, मी म्हणलं माझ्याकडे आता पैसे नाही, म्हणला हे तुला तसंच ठेव म्हणला, माझ्याकडे गिफ्ट म्हणून वासरं ठेव.
ना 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 आता बरेच म्हणजे बरेच पब्लिक तुमच्यावर प्रेम करत आहे ना सरांचं उद्या त्याच्या आधी पण आहे ना, त्याच्याबद्दल काय बोलाल जरा?
हो हो, पब्लिक लय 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 भरपूर प्रेम करते, त्यांचा आशीर्वाद आहेत आपल्या मागे सगळ्याच.
कारण मी बैल ती बक्षीस इतकी दिली पब्लिक आहे ना त्या दिवशी आहे ना.
हो,
तुम्ही काय ना म्हणला मगाशी की सर्जा हे नाव कधी थांबले तर जाणार नाही का आपले?
नाही जाणार,
काय जरा कसं बोलाल?
कारण त्याला आता म्हणजे कसं आहे, आता हे इथे इतरा पण आहे, ते तुम्हाला इसनेल धरून देणार ना काय नाही, पण घरी माझी नातवंडी ही त्याच्या शिंगात जाऊन बसते तरी त्याला काय करत नाही.
मी सरांची मुलगी पण बघितली आहे ना पुढे बसते.
ती मुलगी आली पाचची आली तरी तिला काय करत नाही, त्या गोंधारला तरी काय करत नाही.
हित आल्यावर काय होतं नेमकं त्याला मैदानात?
त्याला गाडीत भरलं ना, गुलाल लावला की तो कुणाला जवळ येऊन देत नाही.
म्हणजे गुलालाची सवय आहे ना, नाही ना?
गुलाल त्याला घरी धुतला की गुलाल लावला की तो वळखतोच आपल्याला जायचं.
सरांच्याकडे नेला परत कधी?
हा, नाही तेरा वेळा नाही, कार्यक्रमाला सगळ्या होता.
ब- त्या मॅडम येते स्वतः बऱ्याच वेळा सर्जाला भेटायला, तरी सारखे असतात.
हो, येते येते. हो, येते.
मला वाटतं त्यांनी आता बक्षीस पण पुकारलाय ना.
हो,
अं, अजून कसं नियोजन राहील सर्जाच तरी ना?
सर्जाच असं नाही, गुलाला तर ते चांगली बैल करून आता हारजीत आहे शेवटी, पण गुलाला तर शक्यतो निवा नियोजन राहणार.
साहजिक आहे ना. मला वाटतं चालू आता कंटिन्यू गुलाल व्हायचं आहे ना, म्हणजे एक दोन करू दे काय असेल ते आहे ना, पण कंटिन्यू गुलाल व्हायचं.
हो आहे, हो पण गुलालाच आहे. हो हो
तुम्ही ड्रायव्हर पण बरंच घडवलं, काल मुश्रीफ ड्रायव्हर वहिले मी पळताना, काय सांगाल त्यांच्याबद्दल? काल घरणीच्या गाडीवर बसलो होतो.
कोणाचं चांगलं व्हावं हे हिशोबाने आपण हे करतो. त्याला त्यांना बी सांगितलं दिली, बाबा तुम्ही बी करा, माझ्या माघार तुम्ही नाव चालवा, तुमचं नाव अजून माझ्यापेक्षा मोठं होत जाऊ द्या, एवढीच इच्छा आहे आपली त्यांच्याकडे.
चालू सीझनला किती ड्रायव्हर घडवलं नाना तरी तरी
आता दोन गाडा आले.
कुठलं कुठलं?
हो, सनी ड्रायव्हर एक आहे आणि मुश्रीफ ड्रायव्हर एक, हे आता चालू सीझनला.
हा प- पळत होती चांगलं नाना.
हा, मागची जी गाडी आली ती ती काय कामा नाही, ती म्हणजे क्षेत्रात टिकून न टिकणार आहे.
होय का?
हा,
काय नाना, काय म्हणजे कसं क्षेत्र टिकवायला काय केलं पाहिजे तुम्हाला, काय म्हण
काय नाही माणूस की का तुम्ही आमचं काही हिसकून येत नाही, तुम्ही तुमचं आम्ही हिसकून आणतो. कसं आहे माणूस काही गोड बोलून चांगलं चाललंय तिथं चांगलंच म्हणलं पाहिजे, वाईट म्हणून हे करायचं नाही. फक्त
कसं आहे क्षेत्र नेमकं तुम्हाला कसं वाटतं नाना? तुम्ही
क्षेत्र चांगलं आहे, जेवढं तुम्हाला पैसे असं कमवून पैसे न तुम्ही असं कोटी रुपये जरी घालेल तर तुमचं नाव होणार नाही, तेवढे या क्षेत्रात नाव होणार.
हाय का नाना, फक्त म्हणजे नाद नाद म्हणून बघितलं पाहिजे, व्यवसाय म्हणून नाही नाना कधीच.
हो हो हो
कारण माणसं मी जुन्या मुलाखत घ्यायचो की माणसं माझे पहिला नाद व्हायचा, आता पैशाचं कुठेतरी होते ना नाना.
हो.
काय सांगाल त्याच्याबद्दल?
आता सर्जा तुम्हाला आता नवीन त्या पुण्याच्या त्या त्यांनी समृद्धी म्हणून खाद्य आले, ती सुद्धा त्यांनी दुकान माझ्याकडे चालू केले प्रतिभाचं.
अरे वा नाना, आता भेटाय किती येते तरी गोट्यावर माणसं आपली नवनवीन सारखी रोज रोज असतं पब्लिक तरी
गोटावर शंभर एक रोज माणूस येत. हो, रोज येतो शंभर एक.
रोज बरीच पोरं येतात भेटायला सर्जाला.
हो, बरेच येते.
मला वाटतंय बाहेरनं बाहेरनं पण माणसं येतात ना ना सर्जाला भेटायला बघायला.
हो येते, हो येते
मला वाटतं अड्ड्यात पण आता आता बोलायचं नाही, पण बऱ्याच ठिकाणी गर्दी नव्हती, पण इथं होती गर्दी आता.
घर त्याला भेटा येते ती काय सगळ्याच्या आवड आहे, लाडका आहे सगळ्या, त्यामुळे येते.
काय सांगाल त्याच्याबद्दल जरा सर्जा ना?
हो,
अं, आपलं हे नवीन खरेदी काय आणायचं ना साई, साईबद्दल काय सांगाल?
साई तो संतोष संतोष शेठचा आहे, संतोष तोडकर.
होय का?
हा, समाजसेवक संतोष तोडकर.
कारण साई आणि स्वामी पळाला होता बघा चरेगावची, मी तेव्हा मुलाखत घेतली तेव्हा स्वामीचे मालक पण म्हणले की खतरनाक पळाला आहे ना.
हम्म. हा हो
मला वाटतं तेव्हा चालू झाला होता ना दोन महिन्यांना आधी.
हो हो.
काय सांगाल त्याच्या पळा पळाबद्दल?
नाही तिथे हिंद केसरी झाला की तिथे
स्वामीची मुलाखत घेतली तेव्हा ते म्हणले एक नंबर वासरू पळाला आहे ना.
हा हो.
त्याचं नियोजन कसं राहतं म्हणून काय आज काय झालं होतं?
आज त्याला काय सुट्टीला जरा हे झाले इकडे तिकडे होते, एवढे तेवढं चालतं पहिले आहेत म्हणले हरजीत
हा, तो सर्जा नाही ना कधी पळाला सायन्स सर्जा कुठं कुठं
कोणचं तेवून sarjya पळायला ती राहील ती गुलाला. हा, खाली फुरसिंगला राहिली होती.
परत प्रयत्न नाही केला ना कधी घरची गाडी पळवायचा का हो?
नाही परत प्रयत्न केला त्याला, त्यानं दात लावला आणि त्यावेळेस आदत होता ते,
काय होते? हा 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 आता एकूण किती शंभर टक्के पळणार आपली घरची गाडी बऱ्याच मैदानात.
पण आता गाडी पळणार. हो पळणार
आता बकासूर सर्जा कधी दिसेल तरी नाना?
दिसते रे, योगा आला की दिसणार.
कारण पळाले आहे ना बऱ्याच वेळा पळाले आता.
गाडी राहते ती जाते, तू गुलाला सोडत नाही गाडी.
हो, दोन तीन मैदान पळाले ना आता.
हम्म.
चालते, ओके नाना.
धन्यवाद
बरं का, पुढच्या पण वाटचालीस शुभेच्छा नाना तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्ते.
नानांबद्दल काय सांगाल जरा नानांचं प्रेम?
विठ्ठल नाना म्हणजे अं, आम्ही आलो विट्यावरून खास विठ्ठल नानांसाठी.
हा हा
कारण अं, आम्ही विठ्ठल नानांचे फॅन्स आहेत, ते आमचे फॅन आहेत. म्हणजे अं, आम्ही आमचा जीव विठ्ठल नानावरती आहे.
हम्म.
सर्जा बैलाचा आम्ही अं, खास सर्जा बैल आणि अं, विठ्ठल नाना यांचा आम्ही दोघांचाही फॅन आहे. आणि अं, यांची गाडी आज सेमीला पात्र झाली म्हणल्यानंतर आम्ही अं, हा सेमी बघून फायनल बघितला, यातच आमचं समाधान आहे.
विट्यावर डायरेक्ट आला का?
हो हो हो.